बघा ही चाललंय गामागुम झालोय. एक दोन तीन लाकडं लावले. ह्या दुरी बांधू आणि दुरी बांधल्यानंतर हे येल सगळे ह्याच्यावर जातील. थोडंफार जरा बरं म्हणून थोडे थोडे लाकडं होते आपले.
काय चेले दोडकीचे आहेत ना?
हा, दोडकीचे ते दोन. आणि विराज आणि मी आलो तर रानात आणि विराजला खायची ककडी. तर विराज म्हणतो ककडी बघा, ककडी आमची फर्स्ट टाइम किती मोठी आली आहे ती दाखवतो. आणि सकाळी 8 वाजताच आम्ही रानात आलो, त्याचं कारण पण सांगणार आहे. काय आलंय? ककडी आली. ककडी खायची तुला? आवडती? आणि चल मग कुठे ककडी दाखव आता. ककडी हात लावून दाखव ककडी कुठे. तुला ककडी आवडती? अरे अरे पडशील. थांब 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 थांब. कुंची मला बघून द्या अगोदर, मोठी का बारकी? थांब. ही वय आ चांगली आली. ही बारीक आहे पिटकुशी. ही तर पण आहे पिटकुशी आहे. बरं तोड ही, तुला खायची तोड. थांब, दाम म्हणे दाम म्हणे. हा आता पुसून घे, शर्टने पुसो, तुझ्या शर्टने पुसो आणि मग पुसून खा. खायची तर शर्टने पुसून खा. कारलंय तर कारल्याला मंडप करायची म्हणजे काहीतरी म्हणते, दोन लाकडं रवून ही करायचं. तिथे एक आहे, हिथे एक आहे. ह्यासाठी आलो तो आम्ही रानात. तर टिकाव आणलाय, खांदून असे लाकडं लावायचेत म्हणजे मंडप होईल आणि कारले खराब होणार नाहीत. म्हणजे नवीन नवीन कारले जरी आले तरी खराब होणार नाहीत. त्यासाठी आलो तर त्याला लावायचेत लाकडं. आता लाकडं कुठून बघायची विराज? हा बरं चल आता काय कर, ऐक. काय झालं, काय झालं? विराजला किती राग आलाय. कच्चीन फेकली, कडू आहे काय? पण फेकली कोण तू? खाऊन मी खाऊन बघू होय. अरे मग इतका राग असतो काय, लगेच ककडी फेकली. बघतो ना खाऊन. हा तर चला, आम्हाला लाकडं आणायचे, कुठून लाकडं आणतो ते आम्ही दाखवतो. आणि विराजनी ककडी फेकली, मी खाऊन बघतो कसं काय आणि सांगतो विराजला. चल नीट घे, लागन पायाला. आणि चला आम्ही चाललो लाकडं आणायला आता. तर हे लिंबूच्या बागातून चाललो तिकडं वर लिंब तोडलेला आहे आणि तिकडं बघायचे लाकडं आम्हाला रावण्यासाठी. तर चाललो विराज आणि मी. आणि तुम्हाला ही ककडी आहे ही खराब आहे का कशी आहे सांगा. कडू लागत ही फेकून दिली ती. बघतो खाऊन. इकून विराजनी खाल्ली आणि मी इकून खातो आता. हा, वरून काय, वरून वरून आहे ना, वरून वरून लागती कडू, पण आतून बघू. चांगली आहे. कडू नाही, वरून लागते र. तो कातडं खाल्लं, आतमधले भारी आहे. चिरून खायला पाहिजे घरी गेल्यावर. हा आपण चिरून खावा. चला तुम्हाला दाखवतो आपला कांदा कसा आलाय. जसा खुरपीला आहे ना तसा आता कसा कांदा आलाय ते दाखवतो. आणि पुन्हा लाकडं पण असा मस्त कांदा दिसतोय ना. आता तुम्हाला कांदा दाखवतो आपला मागं. आपण मी स्वतः खुरपिलेला आहे आणि स्वतः रानातलं तण पण मी स्वतः येचलंय. आणि त्यानंतर कांदा चांगला आला. चला का कसं आहे, उद्याचं कोणी काही सांगितलेलं नाही, पण आज दिसायला एकदम मस्त आणि टाकाटक दिसतंय. तुम्हाला दाखवतो आपला कांदा सुंदर आणि मस्त वाटतोय.
एकदम हिरवागार ही तूर एकदम हिरवीगार कशी वाऱ्याने डुलती मस्तपैकी. बी पेरलेला आहे, मस्त आलाय आणि मस्त दिसतोय. पुन्हा इकडं पाताळ आहे पण मस्त आलाय तरी कांदा. बघा पूर्ण रानात आताशी हिरवं हिरवं दिसायला लागले, म्हणजे अजून बारीक आहे पण मस्त हिरवगार दिसायला लागले. चला आता वरच्या रानात बी कांदा पेरला, तिकडं जायचंय वर. तर विराज चल पटकन फास्ट. गार लागतं इथं सावलीचं, लिंबाची सावली ती गार लागती. तर विराज म्हणतो लिंबाची सावली गार लागती. तर विराज कसा गार सावलीत मस्तपैकी बसलाय आणि पाठीमागं कांदा कसा हिरवागार आणि मस्त आणि छान एकदम आनंदी आनंद वाटतोय रानात आल्यावर. तर चला तुम्हाला विराज म्हणतोय मला इथून नाही यायचं, इकूनच यायचं. कुठे गेला विराज? विराज चल ऐक, इकून ये, चल पटकन. तर इकडे बघा ह्या वरच्या रानातला कांदा किती मस्त आणि सुंदर आहे. आपण हे पण खुरपून घेतला होता तेव्हा आता दिसतच नव्हता, पण आता हिरवागार दिसायला लागलाय. आता घेतलेत लाकडं मस्तपैकी 2-3 लाकडं. विराज चप्पल घेतली का? तर हे कांदा इकडे विराज आला इकून चप्पल घालून. चला आता सरळ चल, बांधान चल वर, सरळ बांधान जायचंय, मधून नको जाऊ कांद्यातून. छान लागतंय मधून, विराज म्हणतो छान लागतंय, जा मधून. चला घेतो लाकडं रवायला पटकन, उशीर होत चाललाय. तर आत्ता सध्याला विराज पावसला बघा, पार पुढं गेला, एकटाच गेला पुढं, मी चाललोय मागून. तर चला पटकन मी पण जातो. तर विराज परतो का रानातून कसा पळतोय. चला मी पण लाकडं घेतलेत हातात आणि मस्तपैकी चाललोय. तर बघू आता लाकडं घेतो रवून एकदा आणि मस्तपैकी मंडप करू. म्हणजे कसं होईल, कारल्याचे झाडं, कारले दोडके कसे झाडे मला माहीत नाही एवढं, पण ते कसे येतील तुम्हाला दाखवलंच नंतर. मोठे झाल्यावर कारलं वगैरे तोडायला आल्यावर दाखीनच की हे लाकडं लावल्यावर मेहनत केल्यावर काय कसं येतंय फळ कसं नाही, सगळ्या गोष्टी मी दाखवणारच आहे. तर आलो तिथं, तिथं लावायचा आहे मंडप, पण इथं आणले 2-3 लाकडं उभा करायला, पण कसा मंडप लावते ती मला माहीतच नाही अजून. भाऊ नाही कधी तसला मंडप वगैरे माळवं काय आपण केलं नाही, पण सरळ सरळ आपल्याला सोप्या भाषेत सांगितलेलं आहे की फक्त लाकडं उभा करायची आणि उभा केल्याच्या नंतर त्याला 2 लाकडं जरी उभा केले, एखादा आडवं टाकलं की मंडप झाला. 4 लाकडाचा करतो कोणी 4 जागावर राहून आणि कोणी 2 लाकडाचा पण करतं, काय असेल पण सांगितलं तसं करतोय. फर्स्ट टाईम करतोय, मला बी माहीत नाही. चला येडे वकडे लाकडं रवितो, जसं येईल येतील तसं येतील आणि तसंच म्हणजे त्या ह्याच्यावर चट लाकडावर जातील. तर बघू पुढची पुढं, आता राहून तर ठेवू लहान आहेत तोवर, मग पुढं बघू तोवर काय येईल येते का रोग पडतोय का काय होतोय, पुढचं कोणी सांगितलेलं नाही कारण ती आपल्या हातात नसतंय. तर चला आता इथलं लवकरच हे करतो मी, मंडप लावतो आणि घरी जायचं आहे, पुन्हा टाईम होईल. आणि काय बघतो मंडप लावायचा, तर विराज म्हणतो मंडप लावा. चला मी आता मंडप लावून घेतो.
तर विषय असा आहे बघा, विराज आणि मी म्हणजे कसं बापले का आम्ही मस्तपैकी रानात आलो आणि दोघं बसलो आणि विराज आणि मी दोघं बी आम्ही आता थोडं रानात काम करतो. पण काय झालं, खड्डे घ्यायला टिकावून घेतलं ना, टिकाव जेवढा जातो तिथपर्यंत खांदलंय, पण ते खड्डे बारकाले व्हायला लागलेत. आता घरी जाणार, पार घेऊन येणार आम्ही आणि पारीने खड्डे खाणणार. तर पटकन पटकन उरकावं लागन आणि चाललो घरी. नाही तर विराज तू थांब, मी आलो जाऊन. घरी गेलो, पार घेऊन आलो. तोर विराजने काय कुठं ना केला ते पण दाखवतो. म्हणलं फास्ट जावा, हिडू लय लांब होईल. पटकन पळत गेलो आणि पटकन पार घेऊन आलो. आणि विराजने तोवर काय कुठं ना केलाय. तुला कुणी उपटाय सांगितलं ती मोकार? हा, मम्मीला सांगितलं, मम्मी हानी. हा, म्हणजे हे आता उपटीला पुन्हा लावायचं का? लईच हुशारला का विराज तू. त्यांनी बसल्या बसल्या सगळं उपटून घेतलं. तर ही शिपूची भाजी उपटून घेतली आणि पुन्हा लावायची. मग तसे काही बी कुठं नाही करतो मोकार.
हा, कारल्याला करा म्हणत होती बाई.
करायचंय, पण आता हेच लाकडच नव्हते. एवढेच लाकडं होते.
अवय.
आता थोडं थोडं माती लावून आपलं नॉर्मल दोरीने बांधून टाकू म्हणून.
हा बघा, तर बघा, ही आमची मस्त शापू भाजी आहे. मी आले ह्याची भाजी न्यायला दश पप्पा. काय हे पालक आणि चुका नाही, शापू आणि चुका न्यायला आले.
त्याला काय करू आता, दोरी बांधू बरं का.
हा.
वर येईल जाते तीन करू आणि कारल्याला दुसरं करू उद्याच्याला. आज लय उशीर झालाय.
हा. उरका पटकिनी.
चला घेऊन जाऊ मग त्याला उरकलंय मग.
हा, आवरा. तर ह्या काकड्यांना बघा किती मस्त अशा काकड्या आल्यात. हो का, किती भारी आल्यात ना दश पप्पा. तुम्ही किती खाल्ले?
आम्ही एक खाल्ली विराजनी.
होय, मग मी काल एक खाल्ली. हा, काकडी कुठे गेली? झाडाच्या आड लपत ती पण. हो, मस्त अशा काकड्या आल्या दा भाजी.
इकडं ही चुका घ्यायचा आहे का? बरं घे तुझ्या हाताने पटकन चुकाने घरी जायचं आपल्याला. हा घ्या, हिरवागार मस्त लगेच यायचं झालंय आमचं बी.
तुम्हाला यायचंय ना घरी?
आमचं झालं. विराज जायचं ना? तीनच लाकडं रविलेत आणि तीन लाकडाला आपले येडेवाकडे बारीक बारीक असं रविलेत आणि त्याला दोरी बांधून घेऊ. मग झालं समजा. गीतू चुका. चला घरी कुणीच नसेन आता. बाय. झालं ना, खायपुरतं घेतलंय ना? शिपू घेतलाय का? शिपू दादा तो तिथं कोपऱ्यात उपटीला आहे त्योगी.
उपटीला कोणी दादाने?
हा. मनानेच उपटून ठेवला त्यांच्यावर. चला आता सगळे चाललो आम्ही घरी. चला विराज, विराज शेठ, विराज लगी पुढं.
चल विरा.
चला आता घरी चाललोत. घरी जायचंय, उरकायचंय. वाजल्यात ना. चला पटकन जाऊ सर 9, उरकू सर 10. चल पटकन पटापटा पटापटा चला सगळे.